जिल्हाधिकाऱ्यांशी तुम्ही भेटलात, आज तुमची बैठक झालेली आहे, मग जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या गोष्टी संदर्भात नेमकं काय सांगितलेलं आहे?
हो, आमची का नाही, ते काय होतं की समजा वरिष्ठ ह्यांनी जे निर्णय पाठवले तर ते खाली इम्प्लिमेंट करणे ह्या अधिकाऱ्यांचा, म्हणजे ते आदेश दिला आहे, त्या आदेशाची अंमलबजावणी करणे इथल्या अधिकाऱ्यांचं काम आहे. ते पण ते चुकीचं आहे का बरोबर आहे ह्याच्यासाठी म्हणून ॲनालिसिस करून त्यांना ते आम्ही सांगितलं, पटवून दिलं हे निर्णय कसा चुकीचा आहे. तर त्या बाबतीत आम्ही सविस्तर चर्चा वरिष्ठांच्या बरोबर करतो, त्यांच्या हे बाजू तुमची लक्षात आणून देतो आणि मग काय ती योग्य निर्णय आम्ही तुम्हाला कळवू म्हणून त्यांनी 2 दिवसाचा वेळ मागितलेला आहे. माननीय मुख्यमंत्री सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांचा जिल्हा म्हणून जर असे शासन निर्णयाच्या विरुद्ध जर काही काम होत असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालणं अत्यंत काळाची गरज आहे.
तुम्ही जे म्हणताय की हे बेकायदेशीर आहे, नेमकं काय कसं कायदेशीर नेमकं काय असलं पाहिजे आणि बेकायदेशीर नेमकं कसं माहिती?
नाही, सुरुवातीला जे कटापुरी ही योजना फक्त खरीप हंगामासाठी 4 माही आहे, मग जूनपासून सप्टेंबरपर्यंतच त्यांना त्यांचा रिझर्व्ह कोटा आहे आणि ते बी फ्री कॅशमेंट एरिया, म्हणजे त्यांच्यासाठी कुठं कोटा ठेवलेला नाही पाण्याचा आरक्षित. जसं की धरणात माझा शेतीचा कोटा शिल्लक आहे, त्याचं लाभ क्षेत्र आहे, त्याचं कॅनल आहे, नदी आहे किंवा इतर काही सोर्सेससाठी म्हणून प्रत्येकाचा कोटा सेपरेट ठेवलेला आहे. पिण्याच्या पाण्याचा किती किती TMC आहे, ह्या भागाच्या पाण्याचा किती आहे, खटावचा किती आहे, कुठल्या ह्याचा किती आहे, सांगलीचा किती आहे, ह्याचं आरक्षण आहे. मग त्या ह्याच्यातला सोडून तुमच्यासाठी रिझर्व्ह कोटा नसताना तुम्ही हे चालू कसं केलं, कुणाच्या ह्याच्यावर केलं, कुठनं पाणी आणलं त्यासाठी? आज सदन ह्या ज्या धरण क्षेत्र आहे जिथं पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो, पावसाचा आगार आहे, ह्याच ठिकाणी पाऊस कमी पडला आहे. तर मग अशा ह्याच्यात ती टंचाईच्या काळामध्ये तुम्ही आम्हाला 75 सर्कल दुष्काळ म्हणून जाहीर केली आणि तुम्ही म्हणताय पाण्याची बचत करा, आणि बचत करून काय करा, त्याच्या चोऱ्या होऊन देऊ, म्हणजे आम्ही पुढे जगायचं कशाला, कशावर जगायचं, हे ही प्रश्न उपस्थित होत्यात. म्हणून आमच्या ह्याच्यामध्ये प्रचंड सातबाऱ्यावर बोज आहे आणि त्या पाण्याचं सोर्स आहे, आमच्यासाठी आरक्षित आहे म्हणून आम्ही गुंतवणूक केली आहे. उद्या ऊसासाठी कर्ज काढल्या, टोमॅटोसाठी कर्ज काढल्या, बाकीच्या सगळ्या शेतीमालासाठी कर्ज काढल्या, ट्रॅक्टर घेतल्यात, काय घेतल्यात, सोर्स आहे पाण्याचा आमच्यासाठीचं म्हणून आरक्षित पाणी आहे, ते येणार आहे, उन्हाळ्यात येणार आहे म्हणून आम्ही जे गुंतवणूक केली. उद्या जर हे पाणी नाही आलं तर आमची सगळी गुंतवणूक बेकार जाणार आहे, आम्ही कर्जबाजारी होणार आहे. आमच्यावर कधी नाही, जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा सातारा, कोरेगाव, कराड आणि वाई असेल, ह्या तिथल्या शेतकरी 85-80% शेती कर्ज आहेत, मग त्याच्यात गुंतवणूक आहे शेती क्षेत्रात, मग ते सगळे कॉलॅप्स होणार आहे आणि कर्जबाजारी होणार आहे. मग त्यावेळेला कोण जबाबदार राहील? आणि लोकप्रतिनिधीला सुद्धा आमचं म्हणणं आहे की तुम्ही आमचं नेतृत्व घेतलं आहे, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, कोणी भावी आमदार, कोणाला काय व्हायचे आहे ते सगळे ते कुठं आहेत ह्या प्रश्नावर? जनतेचा अत्यंत निकडीचा कडीचा प्रश्न आहे. पाणी नसलं तर, अन्नधान्य नसलं तर कुठं ना कुठं उपलब्ध करून, पाणी नसल्यानंतर काय, आज सांगलीतलं पाणी लातूरला किंवा ह्याला रेल्वेनं नेलेलं उदाहरण आहे. मग अशी परिस्थिती आपल्यावर येस तोपर्यंत वाट बघणार आहे का तुम्ही? आता नाही का पाणी, जे पाणी चोरी होतं ते अडवलं, थांबवलं तर इथल्या माणसाची गरज भागणार आहे, ती माणसं आनंदी राहणार आहे.